राज्य म्हणजे शासन या अर्थानेच राज्यपाल हे राज्याचे पालक असतात हे अधोरेखित करणारा परमपवित्र भारतीय संविधानाचा अनुच्छेद सेहेचाळीस असं सांगतो. राज्य हे दुर्बलतर जनवर्ग आणि विशेषतः अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती यांचे विशेष काळजीपूर्वक शैक्षणिक, आर्थिक हितसंवर्धन करील आणि सामाजिक अन्याय व सर्व प्रकारचे शोषण यापासून त्यांचे संरक्षण करील. खरंच अनुसूचित जनजाती, दुर्बल घटकांच्या पालकत्वाची भूमिका शासन पार पाडतंय? राज्यपालांनी कुपोषणाचा आढावा घेण्यासाठी नुकताच जव्हारच्या बांबरे पाड्याचा केलेला दौरा नेमकं कोणतं वास्तव अधोरेखित करतो?
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर, फळे त्याचे, झाडे ही सुंदर, पाखरे सुंदर, किती गोड बारे गाणे गाती.
राज्यपाल ज्या बांबरे पाड्यावर कुपोषणाचा आढावा घेण्यासाठी काही दिवसांपूर्वी आले होते त्या बांबरे पाड्यावर जेव्हा आम्ही पोहोचलो तेव्हा जाणवलं की राज्यपालांच्या हेलिकॉप्टरनं उडवलेला धुरळा केव्हाचा हवेत विरून गेलाय आणि मागे उरल्यात त्या पाड्यावरल्या पिढ्यानपिढ्याच्या त्याच कहाण्या, गोठून गेलेल्या व्यथेच्या, वेदनांच्या, उपेक्षेच्या.
राज्यपालांसाठी खास रातोरात बनवलेला पाड्यावरच्या दोन कच्च्या खडकाळ रस्त्यांमधला हा खडीचा रस्ता शासकीय योजनांच्या मलमपट्ट्यांचं वास्तव मूकपणे सांगत होता. राज्यपाल अंगणवाडीत पाच मिनिटांसाठी येऊन गेले खरे, पण अंगणवाडी लगतच्या समाज मंदिराची पडकी वास्तू मात्र अंगणवाडीच्या रंगरंगोटीपुढे राज्यपालांच्या दृष्टीआड झाली. समाज मंदिर हे त्या त्या गावचं सांस्कृतिक केंद्र असतं, म्हणूनच त्याचं जतन हे येणाऱ्या पिढ्यांचं सांस्कृतिक संवर्धन, सामाजिक सर्जन मानलं जातं. बांबरे पाड्याचं कोसळलेलं समाज मंदिर हे पाड्याच्या सांस्कृतिक ढासळलेपणाचं द्योतक झालं आणि त्याचे दाखले व्यसनाधीनतेत बुडालेल्या पाड्यावर असे पदोपदी दृष्टीस पडत होते. पाड्यावर कातकरी आणि ठाकर या प्रमुख आदिवासी जमाती. हा सचिन पोवार, कातकरी कुटुंबातला. हा मुलगा जन्मापासून कुपोषित. अडीच वर्षांच्या वयातही याचं वजन केवळ पाच किलो. कुटुंबातील मंडळींचा रोजगार नाही, परिणामी दारिद्र्य, निरक्षरता. सहा महिन्यांचा असताना डोळे आले म्हणून त्याला उपचारांसाठी दवाखान्यात न नेता रानातल्या खरवडीचा पाला डोळ्यांना चोळल्यानं जन्मतः दृष्टी असलेल्या सचिनला कायमचं अंधत्व आलं. राज्यपालांना पाड्यावरच्या भेटीत हे काहीच दृष्टीस पडलं नाही. त्यांच्या नजरेस हे वास्तव पडणार नाही अशी जणू शासकीय तजवीज केली गेली होती. अंगणवाडीशी संलग्न ग्रामविकास समाज केंद्रामध्ये म्हणजेच व्ही सी डी सी मध्ये पूरक पोषण आहारासाठी दिले जाणारे नऊशे साठ रुपये आहारावरच खर्च होतात. यातून एका बालकामागचे एक रुपया मानधनही मिळत नाही आणि या तक्रारी वरिष्ठ ऐकूनही घेत नाहीत असा नाराजीचा सूर काढणाऱ्या बांबरेपाड्यातील या अंगणवाडी सेविका, नाव श्रीमती सविता भास्कर भोरे.
सकाळी आठला आहार देतो, स्पेशल फूड ते देतो आठला. नंतर साडेआठ साडेनऊला अंगणवाडीची म्हणजे चिवडा देतो. नंतर दहाला पाच मिली तेल टाकून खिचडी देतो आणि मग साडेबाराला परत पाच मिली तेल टाकून आहार आणि मग घरी पाठवतो. घरी पाठवल्यानंतर चारला आता स्पेशल फूड म्हणून आम्ही आहार केलेला आहे तो देणार.
काय आहे तो आहार?
चार वाजता शेंगदाणा कूट आहे आणि पिठी साखर आहे आणि परत
एवढी कुठं देता न बाई, एवढी कुठं देता? शेंगदाणे नाही देत का केळी नाही देत का अंडी नाही सुद्धा देत. आपल्याला हे पहा, अंगणवाडी तुम्ही ही बसली, अंगणवाडीला पोरा येतात.
नाही, त्या त्या ताई काय बोलल्या, आहार देतात पाच वेळा, सहा वेळा.
हा नाही नाही कोणी नाही देत. हे पहा, तुम्ही शेंगदाणा देतात, शेंगदाणा देतात, तुम्ही अंडी देता, केळी देता, ही कोणी देतात?
मा ताई त्यांचं मूल नाही आहे.
मागे मीटिंग भरली, कोणी ते वक्त्याला ते टायमाला दिली ते, आणि आता कोणी नाही देत.
तीन टाइम तुम्ही खाना देता, काय हळद टाकली का ते तेल ओतत का नाही ओतत, आणि तसेच देतात. मग हे हळद टाकली का बस झाला.
फक्त व्ही सी डी सीच्या मुलांना नऊशे साठ रुपये देतात, त्याच्यातून आम्हाला दूध पावडर खरेदी करावी लागते आणि शेंगदाणा, तेल आणि
आता दूध पावडर देतात ती.
थांबा का, त्यांना बोलू द्या,
परत
हां
मग तुम्ही बोला. हां,
साखर खरेदी करावी लागते त्या मुलांसाठी आणि त्याच्यात औषध देतात त्या मुलांना.
हो, मी साहेब मोठा आला काय त्याच्याशी मी बोलू ना.
मग ते नऊशे साठ रुपये त्याच्यातून आम्हाला इंधन आणि मानधन एक एक रुपये असं. मग ते आम्ही एवढं करून आम्हाला ते पैसे तर पुरतच नाहीत. आम्ही जे अडचणी मांडतोय ना
तुम्ही अडचणी कुठे मांडता,
आमच्या बीट मीटिंगला किंवा दवाखान्यात, आमच्या ऑफिसर असतात ते मॅडम सी डी पी ओ वगैरे, मुख्य सेविका त्यांच्याबरोबर तुमडा आणि पाटील सर हे.
कोणासमोर मांडता, काय ना कोण त्या मुख्य सेविका, काय नाव आहे त्यांचं? माझ्या त्या त्यांच माझ्या किरण पाटील, डॉक्टर किरण पाटील जे पी एस सीचे, यांच्याकडे तुम्ही तुमच्या समस्या कधी मांडल्या आहेत?
हां हां मांडतो तर म्हणजे तुम्ही काही बोलायचं नाही, आहार देता का एवढंच सांगायचं असं.
पण मग तुम्ही लेखी कधी दिलंय त्यांना?
लेखी पण नाही घेत आमचं.
मग तुम्ही लेखी कधी द्यायचा प्रयत्न केला? म्हणजे डॉक्टर किरण पाटील जे प्राथमिक आरोग्य केंद्र जामसरचे आहेत त्यांना कधी लेखी दिलंय?
हां
किंवा त्या तुमडा मॅडम ज्या मुख्य सेविका आहेत त्यांना कधी तुम्ही लेखी दिलंय?
हां दिलेले आहेत तसे.
लेखी दिलंय, मग त्यांनी ते स्वीकारलं?
हो हो घेतलंय, पण ते काय केलं ते नाही माहिती आहे.
त्याच्यावर घेऊन तुम्हाला त्याची पोच दिली त्यांनी?
पोच नाही देत ते, घेतात फक्त.
तुम्ही कधी मागितली पोच त्यांच्याकडे?
हो मागितली तर म्हणे हे असंच ठेवा म्हणे.
कुपोषणासाठीच्या शासकीय योजनांच्या अंमलबजावणी यंत्रणेच्या उतरंडीतील सर्वात तळाचा पण महत्त्वाचा दुवा आहे. हा तळाचा दुवाच जर सदोष असेल तर अंमलबजावणीचा सारा डोलाराच ढासळतो आणि मग शासकीय योजना या कागदावरच थिजून जातात. याबाबत विचारणा केली असता गेली अकरा वर्ष जव्हार प्रकल्पाच्या बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ म्हणून काम पाहणाऱ्या श्रीमती नीता खोटरे यांनी कर्तव्यात कसूर करणाऱ्या अंगणवाडी सेविकांचे शासकीय सेवेतून कमी करण्याचे प्रस्ताव जिल्ह्याला पाठवत असल्याचं सांगितलं. मात्र अनेकदा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या स्तरावर हे प्रस्ताव वर्षानुवर्ष कारवाईशिवाय पडून राहतात आणि अंगणवाडी सेविकांच्या युनियनचा दबाव येत राहतो. त्यामुळे कसूर करणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रशासकीय कारवाईच्या बडग्यातून सुटतात आणि त्याचा परिणाम कामाच्या गुणवत्तेवर होतो, अशी खंत सी डी पी ओंनी व्यक्त केली.
तर आधी पाठवलेले आहेत ना, त्याच्यापैकी एकीचा प्रस्ताव जो आहे म्हणजे ती एक मोखाड्याला राहते आणि जव्हारच्या प्रकल्पामध्ये काम करते. मग तिचा आम्ही कमीचा प्रस्ताव दिला, तिला तिकडनं आला कमीचा आदेश, तो बजावला आम्ही. आणि त्याच्यानंतर त्यांनी सी ओ साहेबांकडे पुन्हा अर्ज दाखल केला आणि तिची मुलगी अपंग होती म्हणून त्या बेसवरती एक नैसर्गिक न्यायाच्या अधीन राहून एक संधी देण्यात यावी असा तिला फेर आदेश दिला गेला. आता पुन्हा काम चांगलं नाही करत, कारण ग्रामस्थांचं पुन्हा लेखी आलंय.
जव्हार प्रकल्प एकच्या जबाबदारीसोबत जव्हार प्रकल्प दोनचा अतिरिक्त पदभार असल्यानं दोनशे अठ्ठावन्न अंगणवाड्या आणि सत्तेचाळीस मिनी अंगणवाड्यांपर्यंत पोहोचणं आणि प्रत्येक कुपोषित बालकाला विशेष पोषण आहार मिळतोय की नाही हे पाहणं शक्यच होत नसल्याचं त्यांनी कबूल केलं.
नाही शक्य होत मॅडम त्या ठिकाणी.
तुम तुम्ही
फक्त म्हणजे आता जेवढ्या ज्या आहेत आणि दोन महिने तरी मॅडम सलग असं झालंय की जिथून जे बातम्या आल्या तिथून डेली एक तर एका दिवशी दौरा, दुसऱ्या दिवशी मीटिंग, दुसऱ्या पुन्हा तिसऱ्या दिवशी दौरा, असंच चाललंय.
परिणामी कुपोषित बालकांची संख्या ही वर्ष दोन हजार बाराच्या तुलनेत आज दुप्पट झाली आहे. V C D C C T C मध्ये दिला जाणारा शासनाचा विशेष पूरक पोषण आहार हा केवळ तीस दिवसांचा असल्यानं या तीस दिवसात कुपोषित बालकांची वजनं एखाद किलोनं वाढतात, पण ही मुलं कुपोषण मुक्त होत नाहीत. कुपोषणातून पूर्णतः बाहेर आणण्यासाठी प्रत्येक बालकामागचे शासनानं दिलेले नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये पुरेसे नसल्याचं सांगत विविध शासकीय योजनातून लाभार्थ्यांना मिळणारा सर्व निधी जर एकत्रित केला आणि आहाराचं प्रमाण आणि लाभार्थी वाढवले तर बालक कुपोषणातून कायमस्वरूपी बाहेर यायला मदत होईल.
आता आकडेवारी आपण पाहिली त्याच्यामध्ये ही आकडेवारी वाढतीये पण कमी नाही झालेली.
हं. हं.
तुम्हाला असं वाटतं की नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये एका मुलाला कुपोषणातनं बाहेर काढण्यासाठी आहार पर्याप्त होतो तेवढा?
नाही मॅडम, आता कारण तुम्ही जामसर पी एस सीला ते बघितलं का, सी टी सीचं चालू आहे ते, तिथे पण आता जे आमचे डॉक्टर म्हणजे बाहेरून आले होते, राजमाता जिजाऊ मिशनकडून आले होते ते डॉक्टर, तर त्यांनी पण आता आम्हाला हेच विचारलं की ह्याच्यावरती तुम्हाला काय वाटतं.
हं.
तर मग ते तर डॉक्टर आणि आम्ही सांगितलं त्यांना की एवढा सगळा वेगवेगळा खर्च होतो, एकीकडून त्यांना व्ही सी डी सीचा जो आहे एका मुलामागे आपण ही जी रक्कम देतो ती रक्कम, दुसरीकडे ती व्ही सी टी सीची वेगळी रक्कम, तिसरीकडे कॉटेजला मुलं दाखल आहेत ती वेगळी रक्कम, प्लस पालकांचं जे बुडीत मजुरीची रक्कम आहे ती वेगळी जाते, खावटीची रक्कम वेगळी आहे का तीव्रच्या लाभार्थ्याला वार्षिक म्हणजे तीन हजार.
मलाही तेच विचारायचं आहे की हं, ती रक्कम दिली जाते. तू तुमची दुसरी हं.
हेच जर सगळं आपण एकत्र नियोजन केलं आणि ह्याच्यामध्येच जर का आहाराची वारंवारिता अंगणवाडीमध्येच जास्त वाढवली किंवा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवलं तर त्यांना कंपल्सरी त्यांना वेळेत म्हणजे दिवसभर थांबवता येईल किंवा डेली कंटिन्यू आपण पाच वेळेचा आहार त्यांना देऊ शकलो तर त्याचे परिणाम काय दिसतील हे प्रायोगिक तत्वावर का होईना पण आपण एखादा तालुका घेऊन बघायला काहीच हरकत नाही.
हा कुपोषणाच्या समस्येवरचा वास्तवदर्शी उपाय जेव्हा सीडीपीओनी सांगितला तेव्हा एक प्रश्न आमच्या मनात सतत सतावत राहिला की जो वास्तवदर्शी उपाय तालुका स्तरावरच्या अधिकाऱ्यांना कळतो तो हस्तिदंती मनोऱ्यात बसून योजनांच्या निव्वळ मलमपट्ट्या करणाऱ्या राज्यकर्त्यांना का सुधरत नाही?
नेमका हाच प्रश्न प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याला भेटताना आम्हाला खुणावत होता. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोलतानाही केवळ सदोष अंमलबजावणीमुळे भरीव शासकीय योजनांमधला फोलपणा जाणवत होता. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम म्हणजेच आर बी एस के साठी नियुक्त केलेले डॉक्टर देवेंद्र पाटील आणि डॉक्टर माने यांच्याशी बोलताना नवनव्या वेष्टनात येणाऱ्या कुचकामी शासकीय योजना कार्यक्रमांचं फलित वास्तवात शून्य असतं हेच पुन्हा अधोरेखित झालं. सोनिया गांधींनी सहा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी पालघरमध्ये राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांचा वाजत गाजत शुभारंभ केला. या कार्यक्रमावर आज करोडो रुपये खर्च झाले. या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठीची यंत्रणा केवळ पंधरा दिवसांच्या भरती प्रक्रियेतून घाईघाईनं उभी करण्यात आली. मात्र त्याचे सकारात्मक परिणाम कुठेच दिसले नाहीत. अंगणवाड्यांना, जिल्हा परिषद शाळांना भेटी देऊन तिथल्या बालकांना तपासून कुपोषित मुलं शोधणं आणि त्यांची माहिती सी डी पी ओ, जिल्हा रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्राला देणं हा या कार्यक्रमाचा मूळ उद्देश. पण अपुरा कर्मचारी वर्ग, अपुरं प्रशिक्षण यामुळे कामाचा सहा महिन्याचा पहिला टप्पा उलटूनही अद्याप कुपोषित बालकांची यादी आर बी एस के टीमकडे तयार झालेली नाही. आर बी एस के टीमनं यादी दिल्याशिवाय C D P O, P H C किंवा जिल्हा रुग्णालयाला कुपोषित बालकांवर उपचार करता येत नाही. परिणामी कुपोषित बालकांची संख्या जैसे थे राहते. आर बी एस केवर केंद्र शासनानं करोडो खर्च केले, पण कार्यक्रम शासकीय फायलीतच थिजला, वंचितांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलाच नाही. परिणामी कुपोषणाचा आकडा फुगतच गेला. शहापूरच्या जांभूळपाड्यावरची रोहित आणि मोहित पारधी ही जुळी बालकं दीड वर्षांची आहेत, पण त्यांची वजनं केवळ साडेचार किलोवरच स्थिर आहेत. रोहित आणि मोहित सारखीच जन्मापासून कुपोषित असलेल्या लाखो बालकांची वय वाढत गेली, पण वजनं मात्र घटत गेली. हे स्वातंत्र्याच्या पासष्टीतल्या भारताचं दुर्दैव आहे. वाढीचं प्रमाण कुपोषणासाठीच्या शासकीय योजनांवरच्या खर्चात वर्षानुवर्ष प्रतिबिंबित होत राहिलं, मात्र कुपोषित बालकांच्या वजनांमध्ये ते कुठेच गवसलं नाही. कुपोषणाची कारणं शोधण्यासाठी आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र जामसरला गेलो. राज्यपालांच्या दौऱ्याच्या खाणाखुणा पी एच सीच्या रंगरंगोटी केलेल्या सुशोभित भिंतींवर स्पष्ट दिसत होत्या.
तीव्र कमी वजनाच्या मुलांच्या संख्येतील दरवर्षीची वाढ पाच ते सहा टक्के आहे असे ठोकळेबाज आकडे सांगत जामसर पी एच सीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रक्चर एम्पॉवरमेंट यासारखे गुळगुळीत शब्द वापरून तळागाळातल्या समाजाशी नाळ तुटलेल्या हस्तिदंती मनोऱ्यात बसून कागदी योजना बनवणाऱ्या हाय प्रोफाईल अधिकाऱ्यांसारखी उत्तरं दिली.
त्यांचं एक सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रक्चर जे आहे ते अतिशय महत्त्वाचं फॅक्टर आहे. सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रक्चर जे आहे त्यांचं, त्याच्यामध्ये दारिद्र्य तुम्ही म्हटल्याप्रमाणे आलं, इलिटरसी आहे. जर का त्यांचं पूर्ण एम्पॉवरमेंट झालं, सोशिओ इकॉनॉमिक स्ट्रक्चर जर आपण उंचवू शकलो तर निश्चितच कुपोषण किंवा बालमृत्यू रोखण्यास आपल्याला मदत होईल.
पी एच सीच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं हे उत्तर ऐकून कवी मंगेश पाडगावकरांच्या कवितेच्या ओळी सहज स्मरल्या. इथे पडे सत्ते भोवती कडे भ्रष्टतेचे, काजळी दिव्या भोवतीची झाडणार केव्हा, किती काळ बघत बसावे फुगे घोषणांचे, भास हे भ्रमाचे सारे फोडणार केव्हा. समाज मंदिराच्या पडक्या वास्तूच्या उंबऱ्याशी उभे सारे बांबरे पाड्यातले आदिवासी कष्टकरी आपली कैफियत मांडत होते. दोन वर्ष इथे रोजगार हमीची कामं निघाली नाहीत म्हणून कुणी शेठ लोकांच्या शेतावर मजुरी करून एक वेळची भाकर कशीबशी मिळवतो हे हतबलतेनं सांगत होतं.
कोणाच्या शेती असेल त्याचे निजाई बिजाई गेलो, गवत काढला का बस वीस रुपये देतात, बस जास्त नाही, वीस रुपये देतात ते खातो आणि दुपारची भाकर.
तर टी वाय बी ए पर्यंत शिकलेला याच पाड्यावरचा रवींद्र भीमा बांबरे रोजगार नाही म्हणून वर्षभर शेतावर राबतोय हे दुःखानं बोलत होतं. श्रमणाऱ्या हातांना काम नाही म्हणून संपूर्ण पाडा दिवसभर आपल्या तुटपुंज्या कमाईचे पैसे लावून पत्ते खेळतो हे सांगताना अनेकांची हतबलता स्पष्ट जाणवत होती.
तू किती शिकलाय?
टी वाय झालेला आहे.
कुठून शिकला तू टी वाय?
जव्हार.
जव्हारला कुठल्या कॉलेजला गेलेलास?
गोखले एज्युकेशन.
तू टी वाय झालेला आहेस,
हो, म्हणजे टी वाय परीक्षाच नाही दिली.
पण असू दे तरी तू कॉलेजमध्ये टी वाय पर्यंत गेलास आणि
हो हो.
आर्ट्स मध्ये होतात का काय?
हो, आज काहीच नाही.
तुला आता रोजगार काहीच नाही मिळत. जो पाच दिवस गेल्या वर्षी केलास तेवढा, मग आता तू वर्षभर काय काम केलंस?
हो, तेवढा. आता घरीच.
सगळेजण पत्ते खेळत बसलेले. तुमच्याकडे सगळ्यांना आवड आहे का पत्ते खेळायची?
आपल्याला नाही, आपल्याला नाही.
एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये असे लावतात, जास्त नाही.
हां हां.
जास्त नाही.
तुम्हाला आवडतं तसं पत्ते पैसे लावून खेळायला?
नाही, आम्हाला नाही आवडत.
जे खाणार असतात ते.
ज्याला आवडतं त्याला आवडतं ना.
मग दिव-, दिवस तसा जातो तुमचा सगळा त्याच्यात.
मग कामच नाही तर काय करणार?
रोजगार हमीची कामं दोन